पैन लाये भोग भोगू. भोग भोगायला देखील मिळू देणार नाही. कधी इंद्रिय तुमचे गलित गात्र करील किंवा भोग असतील तेही तुमचे जातील. डायबिटीस होईल, बीपी होईल, काय काय भानगडी होईल, स्पॉन्डिलिटीस होईल. कारमध्ये बसायचं नाही. TV आणला, प्रोजेक्टर आणला 8x6चा, alandi ला आणला तसा, पण डोळे चाललेत, पाहायचं नाही. तुम्ही त्या खोलीत बसा, तुमच्या पैशानं आणलेला प्रोजेक्टर आम्ही पाहतो. तुम्ही सतरंजीवर झोपा, आम्ही मात्र डनलॉपच्या गादीवर झोपू. कॅरलॉन हा खाली पडतो, फार कठीण आहे. जैसे गतायुष शरीरी चैतन्य वासन करी, का निदवाचिया घरी न राहे लक्ष्मी. पहा बरं काय काय ईश्वर करतो. जैसे गतायुष शरीरी चैतन्य वासन करी, ज्याप्रमाणे आयुष्य सरलेल्या शरीरात जीवात्मा प्राण राहत नाही, अथवा करंट्याचे घरी लक्ष्मी थांबत नाही. कृपण माणूस म्हणून म्हटलंय. एक लक्षात घ्या, कृपण माणसाच्या इथे कृपण माणूस हा भक्ती करू शकत नाही. चिक्कू माणूस, कृपण म्हणजे सगळेजण डिक्शनरी पाहिले, चिक्कू माणूस. काही काही इतके चिक्कू असतात. पूर्वीच्या काळात एक सुपारी असायची म्हणे, अशी ती लटकवायची आणि रोज चोखायचा तो थोडासा आणि तशी ठेवायचा, कारण फोडली कडकडं तर एक सुपारी बारीक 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 होत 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 संपली तर मग दुसरी लावायचा तो. किती चिक्कू माणसं. एक सासरे होते, अतिशय चिक्कू, घराच्या बाहेरच जायचं नाही. की समजा दिव्याला आपलं संध्याकाळी दिवा जर लावला देवापुढे तर पटकन विझवायचा. दिसला ना देवाला, काय रात्रभरच पाहिजे जरुरी आहे का? देवाला पाहायचं, पाय पाय पाय, फू. तेल किती सुनेनी टाकलं, स्वतः जातीनं पाहायचं, निरीक्षण करायचं.
भाजीमध्ये तेल जास्त झालं तर कसं होईल, इतकं त्याचं बारीक झाडणी झाडू कशी काढते ती, फर्र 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 झाडणीच्या काड्या जर निघत गेल्या लवकर दुसरा झाडू घ्यावा लागेल ना. फार अगदी फार इन्स्ट्रक्शन्स असायच्या. एकदा कोर्टाच्या कामाला, खेडेगाव होतं, कोर्टाच्या कामाला बाहेर जायचं होतं, जरुरी होतं. इन्स्ट्रक्शन पूर्ण सुनेला दिल्या त्यांनी, हे पहा मी चाललोय पण काय काय करायचं. ठीक आहे, ती हो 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 ऐकून घेतलं आणि रस्त्यात अर्ध्या रस्त्यात पायी पायी गेला आणि परत आला. म्हणजे एक गोष्ट विसरलो सुनबाई. म्हणजे काय? त्या सुनेने डोक्याला हात लावला, काय विसरले? अरे देवापुढे ज्यावेळेस तू निरांजन लावशील ना, तू विसरशील, तू मूर्ख आहेस. रात्रभर जळेल तेल जे ना तितकं जाईल, लगेच तू विझव. तेवढं मी सांगायचं राहिलं होतं. ती हुशार होती. ती म्हणाली किती किलोमीटर गेले होते? 4. म्हणले परत आले तुम्ही? म्हणले हो. तर चप्पल जी घासली ना, गेले आणि आले, त्याच्या बदल्यात इतकं तेल जळालं असतं तर हरकत नव्हतं. ते म्हणे तुम्हाला मूर्ख समजायलीस का? अरे जिथून मी परत आलो तिथून बगलेत चप्पल आणलेली आहे आणि परत त्या ठिकाणी जाईल तोपर्यंत बगलेतच चप्पल असणार आहे. किती कृपण. आणि कृपण माणूस देऊच वाटत नाही कोणाला, कोणालाच देऊ वाटत नाही. 100 रुपयाची नोट सुटणं म्हणजे 100दा मेल्याचं जीवन जगणं आहे, मरण्याचं, असं ज्यांचं होतं. त्यांची भक्ती विचारूच नाही. कृपणता आणि ईश्वर प्रेम कधीच नाही. त्याग, दान, सेवा याच्यावर आधारलेली आहे भक्ती. कृपण जर असेल, मग काही काही लोक विचारतात आपल्याकडे साधक कसा निवडावा? पहिल्यांदा तो कृपणच असू नये, असूच नाही. कृपणवाल्याला थारच देऊ नये. कृपणता आणि भक्ती. तर कृपण जर तुम्ही राहिले तर तुमच्या घरी भाग्यानी लक्ष्मी जरी असेल तर तुमच्या नालायकपणामुळे लक्ष्मी निघून जाईल असं म्हटलंय. नाही राहणार ती लक्ष्मी. काही जण फार गाईडलाईन देतात, काही काहींनी सजेशन दिले होते, अरे आपण किती दिवस राहणार आहेत, किती मोठ्याल्या बिल्डिंगी उभी करायला, कशा करता करायचं हे सगळं? अरे आपलं काही नाही, अरबो संपत्तीच्या बिल्डिंग्स उभ्या आहेत, घेतील ना फायदे. कोण घेईल? तुम्ही मेल्यावर नक्कीच घेतील. आपण जिवंत आहेत तोपर्यंत कोणी घेणार नाही, कारण सापासारखे बसलेले आहेत, घेतील ना फायदा. कशाला चिंता करायची? जैसे गतायुष शरीरी, मेलेल्या मढ्यातून जसा प्राण निघून जातो तसे दैवी नाही जरी संपत्ती दिलेली असेल तरी लक्ष्मी माता निघून जाते आणि हे मढ कृपण तसाच राहतो, निघून जाते लक्ष्मी माता. हे ब्रह्मदेवानी सांगितलंय. तैसा स्वधर्म जरी लोपला तरी सर्व सुखाचा थारा मोडला. जैसा दीपा सवे हरपला प्रकाश जाये तैसा स्वधर्म जरी लोपला. ज्याप्रमाणे दिवा मालवितास त्याचा उजेड नाहीसा होतो त्याप्रमाणे जर आत्मधर्माचा लोप केला. आता अजून दुसरा प्रकार सांगितलाय, संपत्तीचा विनियोग जर वाईट बरोबर मार्गाने तुम्हाला सांगितलेल्या याच्यात जर तुम्ही नाही केला तर लक्ष्मी राहणार नाही आणि तुमच्यावर दुःखाचे डोंगर कोसळतील. पण आता दुसरं काय सांगितलंय की जर आत्मधर्म निर्माण झाल्यानंतर तुम्ही साधना केली नाही, आम्हाला वेळ नाही, फार सुंदर वाक्य आहे आपल्याकडे, वेळ नाही. तैसा स्वधर्म जरी लोपला, निर्माण झालेली धारणाशक्ती पण कमी पावर झाला, अनुभव चांगले येत होते घसरले, डाऊनफॉल झाला आपल्या चुकांमुळे. सांगितलेले नियम आहेत नाही पालन केले तर काय होईल जाणून घ्या. ह्या सूक्ष्म ओव्या आहेत, पुन्हा येणार नाही. चुकांचा पाढा हे सगळं ब्रह्मदेवाचं सगळं जे भगवान कृष्णाने सांगितलंय जरुरी आहे. तैसा स्वधर्म जरी लोपला, अनुभव कमी झाले, अनुभव यायला नाही लागले. 2 नंबर 1 अनुभव कमी झाले, नंबर 2 अनुभव यायला नाही लागले, नंबर 3 बसल्यानंतरही साधना अनुभव देणं बंद केलं तर तुम्ही कुठेतरी महान चूक केली. प्रयोगात करा, कृपणतेत करा, कशात करा, काही करा.
आणि स्वधर्म जर लोप झाला, प्रयोग नाही आठवले, प्रयोग देखील भगवान बसू देत नाही बरं, साधनेलाही बसू देत नाही, तुम्हाला उठवून लावेल. बसायला गेले की पाहुणा येईल, बसायला गेले की कुत्रं येईल, बसायला गेले की मांजर येईल, दूध तुमच्या समोर पिईल, पळत जावं लागतं, टेलिफोन येईल, नाही बसू देत देवशक्ती. तैसा स्वधर्म जरी लोपला तरी सर्व सुखांचा थारा मोडला. सर्व सुख ज्याच्यापासनं तुम्हाला महासुख मिळणार होतं त्याचा आधार जो स्वधर्माची प्रयोग आहेत, जी साधना आहे आणि जे नियम आहेत वरचे, हे जर नाही पालन केलं तर सर्व सुखांची निर्माण होणारी बैठक तुटली म्हणून समजा तुमच्या समोर. सर्व सुख मिळणार होतं कोसळलं म्हणून समजा. फार महत्वाचे आहेत बरं वाक्य. आपल्याला वाटतं ठीक आहे बाबा, केलं तर द्या, पण नाही केलं तर आम्हाला मारू तर नका ना. तसं नाही, सटकावाद आहे इथे, असलेलंही नष्ट करील म्हणतात. साड्या 10 असतील, 3 तर धोबीच जाळून आणील इस्त्री करताना, 2 मोलकरीन मारील, आणि 1-2 लग्नात गेले तर 1-2 साड्या चोरीला जातील. म्हणजे आपल्या नाही हं, जे असे वागतील. सर्व सुखांचा थारा मोडला, जे सर्व सुख निर्माण होणार होतं ते संपलं. काही काहींचं पहा, घरात चांगलं रामराज्य होताना दिसतं, पण साधना बंद होते. आपण कसे विकाराग्रस्त रीतीने वागू लागतो, ब्रह्मदेवानी सांगितलेले नियम पालन करत नाहीत. पहा संसाराची धूळदाण होते त्या घरी. शंकराचार्यांनी सांगितलं होतं ना, alandi मध्ये आपण कॅसेट ऐकली, 120 पट मार ब्राह्मणांना असतो. ब्राह्मण म्हणजे जातीने नाही, आपण ब्राह्मण आहे समजा, 120 पटीने ठोके खाल, त्याला साधा ठोका असेल, याला महाठोका आहे. हे मनुस्मृतीने सांगितलं. इतकं प्रचंड दुःख आणि दारिद्र्य भयानक रीतीने समोर येतं. ज्याप्रमाणे दिवा मालवितास त्याचा उजेड नाहीसा होतो, त्याप्रमाणे जर आत्मधर्माचा लोप केला तर सर्व प्रकारच्या सुखाचा आसरा मोडला व तोडला जातो. अरे मला 5-5 तास साधना करत असताना 1990ला असे अनुभव आले की साधना नाही संपली आणि उलट रोग निर्माण झाले, तडपाय लागलो.
पण ज्यावेळेस कबूल केलं की मी करील, की सगळं संपलं. मग बाप्पासाहेब आठवले. बाप्पासाहेब काय आठवले? ब्रह्मदेवच आठवला. का नियम ब्रह्मदेवाने केलेले. तैसा स्वधर्म जरी लोपला तरी सर्व सुखांचा थारा मोडला. ज्याप्रमाणे दिवा मालविता मालविता त्याचा उजेड नाहीसा होतो, त्याप्रमाणे जर आत्मधर्माचा लोप केला तर सर्व प्रकारच्या सुखाचा आसरा तोडला जातो. आत्मधर्म नको, आत्मवित्ताचा अपहार हवा, हे दुष्ट रक्ताने पोचलेल्या कुबुद्धीचे लक्षण आहे. सर्व सुखाचा थारा संपतो. म्हणजे कुंडलिनी शक्ती हळूहळू हळूहळू तुमची विरुद्ध होते. जी तुम्हाला इलेक्ट्रिसिटी देते, उजेड देते, ती तुमचा सर्वनाश करायला उभी राहते. हे लक्षात घ्या. सोपं समजू नका आणि साधंही समजू नका. तैसी निजवृत्ती जेथ सांडे, तेथ स्वतंत्र सेवस्ती न घडे. ऐका प्रजा हो हे पुढे विरंची म्हणे. विरंची म्हणजे ब्रह्मदेव. तैसी निजवृत्ती जेथ सांडे, ब्रह्मदेव म्हणतात प्रजाजन हो, आतापर्यंत सांगितल्याप्रमाणे आत्मधर्म जेथे सुटतो, निजवृत्ती. निज म्हणजे आत्मा, वृत्ती. आत्म्याला, आत्मधर्माला आत्मसाक्षात्कार होण्याकरिता ज्या जरुरीची साधना आवश्यक आहे ती, कायद्याप्रमाणे चालणं आवश्यक आहे ते, प्रयोग जे आवश्यक आहे ते, नीतिनियमांचं पालन जे आवश्यक आहे ते, हे केलं पाहिजे. पण हे जिथं सुटलं, निजवृत्ती जेथ सांडे, आत्मधर्माकडे जाणारी वाटचाल तुम्ही सोडून दिली. किती पद्धतीनं? दान धर्मापासून ते साधनेपर्यंतचं सर्व भाग आला वर सांगितलेला. ती जर तुमची सुटली, ते तर स्वतंत्र सेवस्ती न घडे, तेथे स्वतंत्रता वास करीत नाहीये, पक्के लक्षात ठेवा. तुमचं स्वातंत्र्य संपलं. काय म्हणजे स्वतंत्रता?
दोन तीन प्रकारचं स्वातंत्र्य. आपल्याला वाटतं स्वतंत्र व्हावं. आता स्वतंत्रतेवर फार व्याख्यान नको, मोठा विषय येतो. स्वतंत्र कोणी आहे का हो? अनेक बायांना वाटतं आता सध्या लग्नच करायचं नाही कारण स्वातंत्र्य मिळतं, स्वतंत्र असावं, इंडिपेंडंट. स्वातंत्र्य कशाला म्हणतात? निदान मनासारखं करता आलं पाहिजे. आपण तेवढं घेऊया सध्याचं स्वातंत्र्य, निदान मनासारखं. बायाला नवऱ्याने रोखू नये, नवऱ्याला बायकोनी रोखू नये. आज कुठेच नाही आहे स्वातंत्र्य. ते स्वातंत्र्य तुमचं पहिल्यांदा नष्ट होईल घरातलं. तुम्ही परावलंबी म्हणाल, तुम्ही म्हणाल तिथे जाऊ शकणार नाही. आई असेल, मुलगा म्हणेल नाही जायचं, तीर्थयात्रा जायचं नाही, लग्न समारंभ जायचं नाही, पैसे खर्च करायचे नाही. सून म्हणेल अरे इतकं पोरगं चांगलं होतं, कसं विरुद्ध गेलं, नाही म्हणतो तो. व्यवहारातली तुमचं स्वातंत्र्य सगळं संपेल. कोणाला द्यायचंय, पोरीला देखील एखादी साडी द्यायची नाही म्हणेल तो. म्हणजे तुमचं स्वातंत्र्य जे मनाचं आहे ते पहिल्यांदा संपेल, जे तुम्हाला काही घरातलं असेल. नंबर 2, आर्थिक स्वातंत्र्य आलं, त्याच्यात घरातलं स्वातंत्र्य आलं, फिरण्याचं आलं, तेही संपेल. दुसरा प्रकार आहे स्वातंत्र्याचा.